अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीसप्तशती गुरुचरित्रसार दिवस तिसरा. दत्तात्रेय स्तोत्र म्हणूया. दत्तात्रेयं महात्मनौ वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वंदे स्मर्तृगामी समावतु. दीनबन्धुं कृपा सिन्धु सर्वकारण कारणं सर्वरक्षाकरं वंदे स्मर्तृगामी समावतु. शरणागत दीनार्त परित्राणपरायणं नारायणं विभुं वंदे स्मर्तृगामी समावतु. सर्वानर्थहरं देव सर्वमंगलमंगलं सर्वक्लेशहरं वंदे स्मर्तृगामी समावतु. शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः भक्ताभीष्टप्रदं वंदे स्मर्तृगामी समावतु. सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं तापप्रशमनं वंदे स्मर्तृगामी समावतु. ब्राह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनम् आपदुद्धरणं वंदे स्मर्तृगामी समावतु. जन्म संसारबन्धघ्नौ स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसप्रदं वंदे स्मर्तृगामी समावतु. जयलाभयशः काम दातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सकृतो भवेत्. इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचितौ श्री दत्तात्रेय स्तोत्रौ संपूर्णम्. चंचल चित्त स्थिर करणारे दत्तात्रेय स्तोत्र, श्री दत्त स्तोत्र. अनुसूयात्रिसंभूत दत्तात्रेय महामते सर्वदेवधिदेव त्वं मम चित्तौ स्थिरीकुरु. शरणागत दीनार्त तारकाखिल कारक सर्वचालक देव त्वं मम चित्तौ स्थिरीकुरु. सर्वमंगल मांगल्य सर्वाधिव्याधिभेषज सर्वसंकटहारीन त्वं मम चित्तौ स्थिरीकुरु. स्मर्तृगामी स्वभक्तानां कामदो रिपुनाशनः भुक्तिमुक्तिः प्रदः प्रभुस त्वं मम चित्तौ स्थिरीकुरु. सर्वपापक्षय करस्तापदैन्य निवारणः योऽभीष्टदः प्रभुस त्वं मम चित्तौ स्थिरीकुरु. य एतत् प्रयतः श्लोक पञ्चकं प्रपठेत् सुधीः स्थिरचित्तः स भगवत् कृपापात्रं भविष्यति. इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितौ श्री दत्तात्रेय स्तोत्रौ संपूर्णम्. अध्याय अठरावा.
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. सुरेख क्षेत्र गुरु पाहे, कृष्णा पंचगंगा वाहे, तेथे द्वादशाब्दर आहे, अजूनी आहे तेथे गुप्त, तेथे दुःखी विप्रा घरी गुरुशाक भिक्षा करी, घेवडावेल तोडी करी, ब्राह्मणी करी दुःख तेव्हा तद दुःख हरावया, वे-, वेला तळी देई तया, धनकुंभ गुरुराया, म्हणे तया न प्रकट आहे. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे धनकुंभ प्रदान नाम अष्टादशोऽध्यायः. अध्याय एकोणीसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. हो हा संन्यासी म्हणून भिक्षा मागे शिव आपण हिरण्यकशिपू दारण करिता नखे तापली. जो विज्ञेक गम्य हरी तो श्री दत्त औदुंबरी शांत होता तयावरी वास करी श्री सहित. दे मार्ग कृष्णा तया द्वीपी राहे योगिनी तया भिक्षा देती पूजुनिया नेणुनिया विप्र म्हणती न स्वच्छंदी गावी जाई पाहू येथे काय खाई ऐसे म्हणून ते ठाई राहता येई भय त्याला तत्रत्य नर गंगानुज
भावे आला त्या गुरुराज.
दाखवूनी तेथील गुज देती निज प्रीतीवर तो नमुनी त्रिस्थली पुसे क्षणे गुरु दावितसे गुरु जाऊ म्हणतसे दुःख होतसे योगिनीसी न मूढा केपि मे चेष्टां विदुरित्येष पादुके विनस्याश्वास्य तः प्राप श्री गुरु गाणगापुरम. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे योगिनी वर प्रदान नाम एकोनविंशोऽध्यायः. अध्याय विसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ऐसे परिसून विप्र म्हणे तेथे कोणावर लाधला बोला सविस्तर ऐके उत्तर सिद्ध म्हणे. एक दशग्रंथी विप्र शिरोळ ग्रामी मृतपुत्र तद्भार्येसी एक विप्र सांगे उग्र कर्म विपाक त्वा ब्रह्मस्वशत घेतले, तया पिशाचत्व आले, त्याने तुझे सुत मारिले, कर्म केले पाहिजे त्याचे. दे द्रव्य तद्गोत्रासी, सेवी मास एक गुरुसी, येरू म्हणे नमजपाशी, द्रव्य गुरुसी सेवी भावे. अभयंकर रक्षु ऐसे, म्हणून सेवितसे, स्वप्नी भूत मारितसे, राखीतसे गुरु तीसी. सांगे तत्परिहार जसा, जागेपणे करीतसा, तेणे मुक्त झाला पिसा, गुरुप्रसाद देतिला. ती दोन पुत्र प्रसवे, ते दोघे दिसती बरवे, थोर होता व्रत करावे, म्हणून वेचिती ते द्रव्य. श्रेष्ठ तनयाचे व्रत आरंभिता धनुर्वात, होऊनी तो वाकत, सन्निपात न शमे यत्ने, तो तद्भावे फिरवी नेत्र, मरे होता अर्धरात्र, माता रडे पिटी गात्र, बोध मात्र नायकेती. दिवस मध्यान्ही ही येता, जाळा याती न दे प्रेता, ब्रह्मचारी स्पष्ट वक्ता, तेथे येता झाला तेव्हा. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे संबंध परिहारो नाम विंशोऽध्यायः. अध्याय एकविसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. तो होय गुरुनाथ, तिये प्रती सांगे हित, कोण कोणाचा हो सुत, वदज्ञात असे तर. पृथव्यप्ते जो वाताकाश, हेच आले आकारास, मायामय संबंधास, तुची खास रडशी की. जरी सुनू तुझा हाची, पूर्वापार असे साची, सांग कथा प्रागजन्माची, तू कोणाची स्त्री की माता. जै सूर्योदयास्थाने नित्य दिन रात होणे, तेवी कर्मे जन्म मरणे, भोगणे सुख दुःख, कोणी न हे निवारीती, गुणमय ते मरती, देवाधिका हीच गती, मेला मागुती न ये शोके. दे हा शव जाळावया, ती म्हणे जो दे अभया, बाध ये की त्याच्या वाक्या, कोण तया पुढे भजे. सांगे शांत ब्रह्मचारी, हे जा पूस औदुंबरी, येरू शव बांधोनी उदरी, पादुकेवरी शिरहाणी. बोल कोणाचा ऐकेना, लोक गेले स्वसदना, पती सहती अंगना, आक्रोशना करीतसे, स्वप्नी नको रडू म्हणून. स्वामी देती आश्वासन, पाहे जागी होऊन, पुत्र संजीवन झाला. विप्र पहाटेस आले, त्यांनी नवल हे ऐकिले, सर्व आश्चर्य ते झाले, असे झाले वाणू किती. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे मृतपुत्र संजीवनं नाम एकविंशोऽध्यायः.
अध्याय बावीसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. गुरु वसे गाणगापुरी, तेथे काय लीला करी, असे विप्रे पुसता बरी, लीला सारी सांगे सिद्ध. मी तो कः पदार्थ येथ, वर्णावया सर्व चरित, होती ब्रह्मादी कुंठित, तेव्हा संक्षिप्त सांगतो. अमेय कीर्ती गुरु आले, भीमा मरजा संगमी भले, गाणगापुरी राहिले, बैसले अश्वत्थी ते. हो यद्गत्या गृह पावन, तो विप्रगृही येऊन, वांझ महिषी पाहून, ब्राह्मण स्त्री ते बोले, सुसत्वा तू दे क्षीरपान. ब्राह्मणी बोले वचन, वांझ महिस हे दुभेन, गुरुदोहन दावी म्हणे. मानून ती दोही क्षीर, दोन घडे दोहिले क्षीर, गुरु पिऊन देती वर, हो दारिद्र्य दूर म्हणून. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे वंध्या महिषी दोहनन नाम द्वाविंशोऽध्यायः. अध्याय तेविसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ही कानी वार्ता ऐकून सर्व पुसे नृप येऊन, गुरु महात्म्या ऐकून ससैन्य येऊनी प्रार्थी, म्हणे वसुनी गावात, उद्धरी आम्हा तू दैवत, ते मानी गुरुनाथ, पालखीत बसवी भूप. न वर्तते प्रबुधीय परतंत्रास्तथापि भक्तिप्रियो भक्तिगम्यो भक्ताधीनत्वमेत्यजः. भूपे तेव्हा उत्सवून त्या आणिले पालखीतून, अश्वत्थातळी येऊन ब्रह्मराक्षसा पाहती. तोही तया पदी लागे, गुरु राक्षसासी सांगे, संगमी नाता तू वेगे, होसी अंगे येथ मुक्त. तो तद्धामी पावला, ग्रामी मठ गुरुला दिला, ऐकोनी गुरुची लीला, निंदी तयाला एकयती. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे ब्रह्म राक्षसोद्धरणं नाम त्रयोविंशोऽध्यायः. अध्याय चोवीसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः.
ओम श्री दत्तात्रेयाय नमः. तो कुमसी ग्रामी वसे, तेथ सैन्य गुरु येतसे, त्रिविक्रमा ध्यानी दिसे, देव येतसे नदी तीरी, तेथे पळत येयती, तया दिसे सैन्य यती, गुरु त्याचा गर्व हरती, त्या दाविती निज रूप, तो कर जोडूनी प्रार्थी, गुरु तया गती देती, गाणगापुरी मागुती, गुरु येती सैन्यासह. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे विश्वरूप दर्शन नाम चतुर्विंशोऽध्यायः. अध्याय पंचविसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. होते मंदधी ब्राह्मण म्लेंछ राजा पुढे येऊन सार्थ वेद म्हणून घेती धन उन्मत्तते. म्लेंछा मदोन्मत्त विप्र म्हणती आज्ञा द्यावी क्षिप्र, वादे जिंकू लोकी विप्र हारी पत्र किंवा घेऊ. राव महानंदे देत आज्ञा बसवी पालखीत, विप्र राजे म्हणवीत भूमी जिंकीत येती तेथ. ते कुमसी मधी यती त्रिविक्रम भारती, त्रिवेदी जाणोनिया येती, त्या म्हणती वाद करी. जरी मैत्र द्विज असे तरी करील की असे, बुद्धी हे विप्र जसे हरती तसे करावे. यांची वांछा गुरु पुरवील असे म्हणून त्या तत्काल यती आणि गुरुजवळ सांगे सकळ त्रिविक्रम. वाद्या शोधित हे आले यांनी माझे न ऐकिले, मग येथे आणिले या शिक्षिले पाहिजेत. गुरुजी म्हणती तया नेणो आम्ही जया जया, वाद आम्हा कासया तुम्ही वाया मरू नका. विप्रवचन बोलती तुम्हा काय विद्या येती, ते ऐकोनी गुरु म्हणती गर्व किती करिता हा, गर्वे लोकी किती मेले, बाण रावण खपले, व्यर्थ कौरवादी मेले, आरंभिले काय हे तुम्ही. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे उन्मत्त द्विजाख्यानं नाम पंचविंशोऽध्यायः. अध्याय सव्वीसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः.
वेद केवळ म्हणावया हो सायास ऋषिवर्या कलियुगी अल्पायुष्या केवी आमना याती गती. चिरंजीव भरद्वाज ब्रह्मा पुसे वेद पूज तीन राशी दावी अज ऋषी लाजला ते दवा. दे देव मुष्टी तीन न तया आले अजून हे अनंत वेद जाण विभागून ठेविले तूर्त. विष्णू भूतळी व्यासरूपी चौ शिष्याचार निरूपी वेद शाखा विभाग रूपी पहिला निरूपी ऋग्वेद. शुद्धांतःकरणे पहिला ऐक सांगो ऋग्वेदाला वरत्नी मात्र रूप त्याला व्यक्त गळा दीर्घ दृष्टी रवी समान कांती ज्यांची अत्री गोत्र देवता ज्याची ब्रह्मा गायत्री छंदची आयुर्वेदची उपवेद. शाखा नामे वेद पाच सहा अंगे ब्राह्मणच अरणेशी ओ वेदच पहिलासच व्यास सांगे. शिष्य तयाचा दुसरा वैशंपायन नामे बरा तया यजुर्वेद दुसरा सांगे बरा विभागून. सुमन प्रीती जो यजने करी पंचारत्नी माने भारद्वाज गोत्र जाणे कृशपणे त्रिष्टुप छंद.
दैव महाविष्णू ज्याचे.
उपवेद धनुज्याचे सूर्याभ जो भेद त्याचे जाणसाचे शहाऐंशीच. सुमन प्रीती दे स्तवने सामवेद अभिधाने षड्रत्नी मितमाने जैमिनीने घेतला हा. विशेष हा शांत दांत असे चर्मदंड हस्त गोत्र काश्यप दैवत.
रुद्रख्यात.
जगती छंद जो ओष्टा रक्त असे यांच्या भेदा मिती नसे ज्याचा उपवेद असे गंधर्व असे सांगे व्यास. भुवनी सांग भेद याचे कोण बोलेल वाचे सांगो पांग वदता वाचे शेषाचेही येशीण. अतींद्रिय ज्ञाता व्यास ऐक म्हणे सुमंतूस सांगे अथर्व वेदास हो देवेश देव त्याचा. असे याचा उपवेद अस्त्रवेद तिसरा छंद गोत्र बैजान स्वच्छंद नऊ भेद कल्प पाच. हे कोणी चारही पूर्ण एवढे न जाणिले जाण एक शाखा ही अपूर्ण. तुम्ही पढून सर्वज्ञती जे विप्र धर्मयुक्त विष्णू मानी त्या दैवत वेद बळे हस्तगत तया होत देवाधिक. जे स्वकृत्या सोडून देती म्लेंछा पुढे वेद पढती ब्राह्मणा ते जिंकिती ते होती ब्रह्म राक्षस. वदती असे गुरुतरी
ते म्हणती वाद करी.
जयपत्र द्या नातरी आमुची थोरवी न राहे. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे चतुर्वेद कथनं नाम षड्विंशोऽध्यायः.
अध्याय सत्ताविसावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. हु आस्था पूर्ण करू असे म्हणून श्री गुरु दूर पाहती मांगनरू शिष्या निरूपिती आणाया. जाऊन शिष्येतया आणि ती गुरुराया सात रेखा काढून या आणि ती तयावरी तया. तो एक एक लंघिता सांगे सप्त जन्म वार्ता अंती विद्वद्विज म्हणता जिंक विप्रा म्हणती गुरु. सामर्श तो पुढे होता ये त्या विप्रा मूढता द्वादशाब्द राक्षसता ये मुक्तता त्यानंतर दुर्गती त्या अनुतापाने ये स्वल्प गुरुकृपेने विप्र होऊनी मांगाने गाराणे गुरुसी केले. सद्वंशज द्विज असून केवी झालो जातीहीन हे सांगा विस्तारून ते ऐकोनी गुरु सांगे. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे द्विजगर्व परिहारो नाम सप्तविंशोऽध्यायः. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.